वा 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 जी वा.
इकडे येऊन दाखवा तिथे. वा, very nice.
बापरे, आमच्या या भागामध्ये की नाही जरी चिकन पण असेल ना जेवणामध्ये तरी त्याला भाजी बोललं जातं.
ते बघ खांद्यावर घेतात आहे.
बाबा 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 तिला नको उचलू.
नको नको तुम्हाला.
ती तयार होते आमच्यासाठी तंदूर. हे बघा, आम्ही सगळे खाली झोपणार, मी मावशी इथे झोपणार, काका इथे आणि ओवी एकटी वरती झोपणार आहे.
मी खरंच
One two three go.
आणि माझी अशी एक इच्छा होती कधीतरी पोहायला मिळावं, कधी मिळेल मी काय माहीत नाही, पण माझ्या नातीने मला घेऊन आली इकडे रिसॉर्टला.
हा, सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आता आम्ही निघालेलो आहोत मावशी काकांना घेण्यासाठी. मी आणि ओवी आहे माझ्यासोबत, नवलेश आहे, सुनील आहे. यासाठी काकांचा वाढदिवस झाला तीन डिसेंबरला आणि तेव्हा मी इथे नव्हते, तेव्हा मी बाहेर होते, म्हणजे ट्रिपवर होते ना सिंगापूर मलेशिया, आणि त्याच्यानंतर मला अजिबातच वेळ नव्हता. म्हटलं की काकांचा बर्थडे सेलिब्रेट करायला पाहिजे, बर्थडे सेलिब्रेट करायला पाहिजे, पण वेळेअभावी शक्य होत नव्हता. आम्ही चाललेलो आहोत आता डहाणूला रिसॉर्टवरती. तर काकांना मावशीला मी फोन करून सांगितलंय की आपल्याला जरा फिरायला बाहेर जायचंय, चल जरा माझ्यासोबत, एका रात्रीचे कपडे घे. तर त्यांना घेऊन डायरेक्ट उनको दोनों को किडनॅप करके लेके जाएंगे डायरेक्टली, सरप्राईज पार्टी. कल्याणी आणि प्रतीक पण येणार होते, पण कल्याणी प्रतीक दोघ जण कल्याणीच्या माहेरी गेलेले आहेत आणि आई पण गावी गेलेले आहेत. तर राहिलेला रोहन, आणि रोहनला भरपूर काम होतं अर्जंट, त्याच्यामुळे तोही निघणं शक्य नव्हतं त्याचं. मग तो बोलला का तू जात असेल तर जा मग घेऊन काकांना मावशी. आम्ही आलेलो आहोत साई संजीवनी चिकू फार्म आणि honest gate agro tourism Devendra Raut यांचं आहे. अच्छा, इस्रायल प्रशिक्षित शेतकरी, ओके, हॉनेस्ट गेटवेज. चलो. वल्ली आम्हा सोयरे वनचरे. उभी आठवलं का तुला? आजीने शिकवलं होतं. आणि आता नुकताच आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलो, साई संजीवनी चिकू फार्म येथे, आणि लोकेशन खूपच छान आहे, मस्त वाटतंय, शांतता.
मम्मा,
हा शोनू,
बैलगाडी पण आहे, बैलगाडी आहे.
हे बघ, तिथे बैलगाडी पण आहे, बस पण आहे आणि लाईट बघ किती मस्त लावली आहे.
अरे वा,
मम्मा, ते कोळीचं झालं पण आहे.
हा जाळं पण आहे कोळीचं.
कोळीचं झाड छान आहे.
शोधून चालीस तू, दाखवा.
हो, हे बघ जाळ आहे.
जाळ जाळ कोळीचं जाळ, मकडी हूँ मैं, मकडी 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 मकडी, आप
मकडी.
हे बघ छान आहे, बैलगाडी आहे ती बघ.
कहेगी तेरे को मेरे को मकडी.
पावसाळ्यात आणखीन छान वाटेल ना. हे बघ काही माती नाहीये, त्यामुळे चिखल वगैरे होण्याची हे नाहीये आणि मस्त हिरवी हिरवी झाडं दिसतील.
हो, पावसाळ्यात अजून छान वाटणार, चिखल नाही होणार, काय नाही होणार. लावलेत किती सुंदर बघ ना, झाडं किती लावलेत.
सुंदर लावलेलं हो.
उद्या सकाळी तर अजून भारी वाटेल हे.
सगळी चिकूचीच आहेत ना. हे बघ चिकू बघ केवढे आहेत.
होय काय अगं इथे म्हणजे डहाणू म्हटलं ना की चिकू जास्त.
चिकूची लागवड.
अरे ओवीचा फेवरेट आला.
कुठे हा?
आहे आहे बघ
साडेचार फूट आहे.
सगळं शोधून झालं, मोजून झालं.
आणि हा किती फूट आहे?
स्विमिंग पूल
हा अडीच फूट.
तो अडीच फूट आहे.
हा किती फूट?
तू त्याच्यात राहायचा, नवलेश मामा याच्यामध्ये राहणार.
हा बरोबर.
डन नवी.
मम्मा, मी पण वरती झोपणार.
हे बघ तुझ्या टेरेस बघ, मस्त आहे ना?
अरे मस्त गेलाय. हा, म्हणजे असं डुप्लेक्स टाईप मध्ये पण झालं आणि मस्त वरती जाऊन झोपून.
भारी एकदम
ए, तुषू!
मस्त आहे होय.
म्हणजे पिकलेले चिकू असतात ना, पिकलेले चिकू म्हणे वरतून पडतात, तर तेच त्यांनी आता सांगितलं.
हा.
काय म्हणाले परत सांगा.
आवाज पिकलेली चिकू वरून पडता, पत्र्याला जर आवाज आला तर घाबरायचं नाही असं.
हा हा, कारण की ते चिकू पडत असतात ना, तर वाटेल रात्रीचं अरे दगड कुणी मारला घरावर.
हा, असं भीती वाटेल.
काय आहे ओवी?
इथे होतं कुठं? आ! मम्मा, तिथे काहीतरी वाईट वाईट होतं.
दाखव दाखव, काहीतरी वाईट वाईट आहे. काय आहे
मम्मा, तिथे वाईट वाईट आहे.
कुठे? काय ग वाईट वाईट?
हा गोवी कुठे?
ते बघ तिथे.
हे बघ हलताय पण ते बघ, ते वाईट वाईट हे बघ. आणि हा वॉशरूम आहे,
मी वरती झोपणार.
दाखवा का एक मिनिट वॉशरूम.
मम्मा, मी वरती एकटी झोपणार.
मस्त छान आहे
छान आहे.
मम्मा, मी वरती एकटी झोपणार.
वॉशरूम, पण मोठा आहे अगदी. Okay done.
मी खरंच एकटी.
आम्ही सगळे खाली झोपणार, मी मावशी इथे झोपणार, काका इथे आणि ओवी एकटी वरती झोपणार आहे. डन. आणि हे आहे देवेंद्रजी. नमस्कार, देवेंद्र राऊत.
नमस्कार नमस्कार.
तर यांचंच हे फार्म आहे आणि आमचं कधीपासून प्लॅनिंग चालू होतं की यायचं यायचं यायचं, आणि आणायचे आमच्या काकांचा वाढदिवस आहे, मग त्या निमित्ताने म्हटलं की चला सरप्राईज प्लॅन करूया आपण.
हम्म.
आता ते वॉशरूममध्ये गेलं तर माहिती नाही. माझ्यासोबत आता देवेंद्र सरांच्या वाईफ सुलोचना ताई आहेत. तर ताई, आज जेवणामध्ये आपल्याकडे काय काय बनवलं जात आहे?
आपलं फिश पापलेट आणि सुरमई, चिकन आणि भाकरी आणि चपाती.
अच्छा, आणि शाकाहारीमध्ये काय काय असतं?
पनीर वगैरे, गुलाबजाम, पापडी, शेंगा, वांगी, बटाटी भाजी. <laughs>
अच्छा, तर हे बघा इथे पापलेट फ्राय करतात, ते बघूया आपण. फार्म समुद्राच्या जवळ आहे, तर मासे घ्यायला काय आपल्याला लांब नाही जावं लागत है ना, डहाणू खाडी जवळच आहे.
नाही जायला लागत, आमच्या जवळच आहे आगरवर. हां.
लोखंडी कढईमध्ये तर अजून छान व्यवस्थित होते नाही का, चव येते चांगली माशांना. मग ऑर्डर प्रमाणे मासे बनवले जातात का, की आपला मेनू फिक्स असतो इकडचा?
हो. नाही, आमचा मेनू पण फिक्स आहे आणि ग्राहकांना म्हणजे कुठलं पाहिजे असेल ते पण आम्ही देऊ शकतो असं असं.
अच्छा, तर विला पण आहे. मोठी फॅमिली असेल तर तुम्ही विला घेऊ शकतात आणि छोटी फॅमिली असेल तर तुम्ही पाहिलं तर आम्ही आता जिथे स्टे करत आहोत तिथे.
तंदूर भट्टी.
तंदूर, अच्छा बघा तंदूरची भट्टी आहे इथे आणि इथे तयार होते आमच्यासाठी तंदूर. बघा.
हे गावठी कोंबडी आहे ही.
हा.
आणि हे म्हणजे भा- भाजी बन- बनवले.
चिकन बनवलेलं आहे.
चिकन बनवलेलं आहे.
ओके. आमच्या या भागामध्ये की नाही, जरी चिकन पण असेल ना जेवणामध्ये तरी त्याला भाजी बोललं जातं, नॉनव्हेजला पण. जेवण आलेलं आहे आणि आमच्या स्टार्टरमध्ये आहे पापलेट फ्राय, रवा फ्राय, सुरमई रवा फ्राय आणि बार्बेक्यू चिकन. ओवीने त्या स्टार्ट पण केली आहे काकडीपासून. आहा, आणि सांग हा का मासे कसे आहेत ते.
<laughs> हम्म.
म्हणा समुद्र जवळ आहे त्याच्यामुळे मासे शंभर टक्के फ्रेशच असणार. बाळाला माझ्या माशाच्या सुगंधानेच भूक लागते. होय होय. हम्म. हम्म, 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 हम्म. वा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मासे फ्रेश असणं खूप गरजेचं असतं. एकदम फ्रेश आहेत मासे.
एकदम मस्त आहे, खूप फ्रेश आहे आणि चवीला पण छान आहे.
आज तुमचा मेनू काय काय तेही सांगा.
<laughs>
मटर पनीर, डाळ, चपाती, भात, पापड.
हां हां, भात, पापड, चिकन बार्बेक्यू पण मस्त झालंय.
हम्म.
हम्म.
गावठी गावठी केलं, गावठी पद्धतीने आपण हंडीमध्ये करतो ना तसा, म्हणजे
हां हां,
हम्म.
जास्त तो वेगळा मसाला नाही लावला, आपलं साधं गावरान पद्धतीचा एकदम छान लागलं.
अगदी गावरान पद्धतीने. क्या बात आहे. नाही तशी आणि ते छान असं स्मोकी स्मेल येतो, स्मोकी जो असं सुगंध येतो ना.
मोठा स्मोकी ॲपेटायझर, म्हणजे भूक लागते असं एकदम.
हा,
भाजी पण खूप छान आहे हं. मस्त आहे भाजी.
एक सुरमईचा पीस घ्यायला हवा. सुरमई वाट पाहतेय. ओहो, आज खूप दिवसानंतर असं मस्त शांत वातावरणामध्ये निसर्गाच्या सानिध्यात रातकिड्यांचा असा आवाज ऐकू येतोय आणि आजूबाजूला एकदम शांतता आहे, नाही का?
बरं
शांतता आहे.
म्हणजे आम्ही जे बोलतो तेवढाच आवाज, बाकी काही आवाज नाहीये.
नाही का?
वातावरण कसं?
पंख्याची हवा नाही, नॅचरल हवा आहे.
हा, पंख्याची हवा नाही, नॅचरल हवा आहे. असे थोडीशी गुलाबी थंडी पण आहे.
मोकळं वातावरण.
<laughs> डाळ पण छान आहे, अगदी घरच्यासारखी.
हम्म.
जेवण बनवण्याची पद्धत अगदी घरगुती आहे, मस्त वाटतंय.
हम्म.
हो ना, गावरान कोंबडी आहे त्याच्यामुळे तिची चव असते ती एक वेगळीच असते.
खाऊ दे पापड.
आपलं जे हे आता मी ॲग्रो टुरिझम ओपन केलं किंवा सुरुवात केलेली आहे, त्याला मी नाव ऑनेस्ट ठेवलेलं आहे. ऑनेस्ट म्हणजे माझा एक आलेला अनुभव आहे की ऑनेस्टीमुळे माणसाची किती प्रगती होते आणि त्या धर्तीने किंवा त्या अनुसार मी आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या सगळ्या स्टाफला अशा ऑर्डर्स दिलेल्या आहेत की कुठलीही गोष्ट तुम्हाला तुमच्या ॲट the best level करा. तुम्हाला काहीही लागलं, कमी पडलं तर मला सांगायचं, परंतु कुठे नो कॉम्प्रोमाइज. एकदा वापरलेलं तेल पुन्हा वापरायचं नाही किचनमध्ये.
क्या बात आहे, व्हेरी नाईस.
हां, कधीच वापरायचं नाही.
ए ऊपर से मारना, ऐसी क्या करती है?
ओय मम्मा,
<laughs> ऊपर से, ऊपर से
घरात अडकतो वरतून मारल्यावर.
झाडात कसा अडकतो?
अडकून काढ. अय्या, एवढा शॉट नाही झाला मला.
महत्वाचं म्हणजे तुम्हाला ते फुल तरी दिसतंय का?
नाही ग, नाही दिसत.
नाही, ते फुल तरी दिसतंय का काळोखामध्ये? तरी दोघं आपले टुकू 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 मारतायत, अर्धे शॉट तर त्या झाडात जातायत. हा
नातीच्या आवडीसाठी खेळायला पाहिजे, मग काय.
नाही नाही, खेळायला पाहिजे तर.
हा, शिकली, हळूहळू शिकली. अरे wonderful wonderful.
Good good shot, good shot होई. Good good. हे लबाडते का? मला बोलते मोर आणि नंतर मारते शॉट. थंडी आहे आणि इथे थंडीमध्ये शेकोटी पेटवली आहे आणि मस्त आम्ही शेकोटीची मज्जा घेतोय. जरा गरम गरम मस्त वाटतंय.
रंजिता, आठवतंय आपण कधी आता शेकोटी करायचो दिवाळीच्या सुट्टीमध्ये?
आ काय ग, कधी
काय थंडी, मग तुझे पप्पा शेणी आणि लाकडं जाऊन शेकोटी करून द्यायचे, मग आपण सगळे बसायचो सगळीकडे.
सगळे सगळेजण बसायचे घरातले.
हा, आता मस्तच अगदी हे झाली, गरम झाली, ते निखारे झाली ना,
भारी वाटते गरम. म्हणजे आजचा दिवस काकांचा वाढदिवसानिमित्त आपण परफेक्ट निवडला.
परफेक्ट निवडला.
भरला उशिरा आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत, तर ऍक्च्युअल ऍक्च्युअल सेलिब्रेशन थोडंसं उद्या करणार आहोत, कारण की आज आम्ही आलो उशिरा आलो ना,
उशिरा झालो सेलिब्रेशन. हा
लेट आलो,
हा
त्याच्यामुळे ठीक आहे, चला उद्या करूया.
काळोख झाला येता येता,
हा येता येता पण काळोख झाला.
आणि त्यांच्या बर्थडेला तू पण नव्हती आणि
मला त्यांना एक क्वालिटी टाइम द्यायचा होता. इथे नेटवर्क नाही काय नाही, म्हणजे वायफाय आहे पण मी कनेक्ट करून नाही घेतलेला आहे, कारण मला इथे क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे त्यांच्यासोबत. गप्पा करत करत हा क्वालिटी टाइम आम्ही आमचा स्पेंड करतोय.
पण केला. सगळ्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
मज्जा आली.
हा हो,
एवढ्या वेळातच मजा आली, दोन तीन तासातच.
हा,
चला उचल उचलून घ्यायचा का तुला?
ते बघ खांद्यावर घेतात आहे.
नको.
बाबा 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 तिला नको उचलून घेऊ.
नको नको तुम्हाला काय,
ये ना, अशी ये ना.
नको, मी जाईल आजोबा.
बघूया
ती पण म्हणायला लागली नको मी जाईल आजोबा.
कुठे आणखीन पडली.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? असं छान झोप लागली ना रात्री, खूप बरं वाटलं. सिक्स फोर्टी एट झालेले आहेत. काका झोपले तिकडे, मी इथे झोपली होती आणि ओवीला वरती झोपायला जायचं होतं, तर मम्मी तिकडे वरती झोपली आहे. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. ओवीचं जॅकेट आणलेलं म्हणून बरं झालं, आजीला घालायला झालं. थोडासा गारवा आहे. गाईचा गोठा आहे इकडे. कांदेपोहे आहेत ब्रेकफास्टमध्ये. ओवीसाठी ऑमलेट पाव आहे. तिला कांदा पोहे नको हवे होते, मग ऑमलेट पाव बनवत आहे, मग ती खाईल ती. तोपर्यंत आम्ही कांदेपोहे खाऊन घेतो. मस्त गरम गरम आहेत. छान आहे ना कांदेपोहे, कसे आहेत?
नाही, छान आहे. नाही, आमलेट पाव ते देतच नाही तर ते बरं.
चल जाऊया तिकडे, शोधूया नवलेश. का आणले काय तुम्ही? ओ वाव, किडलेला पण नाहीये, मस्त आहे एकदम. मगाचा पण मला खाली पडलेलाच मिळाला, मी खात होते तो. तुम्हीच दिलेला ना? अजून बघते बा, मध्ये एखाद्या कीड नाही लागले ना? नाही नाही, काय नाही. चालता चालता आम्ही इथे आलेलो आहोत. इथे आहे हा विला, तर चला आपण विला पण पाहूया. या, आ जाओ. छान, त्यांनी लागवड खूपच छान केली आहे, परफेक्ट अशी केली आहे. शुभ सकाळ काका.
नमस्कार, Welcome welcome.
शुभ सकाळ देवेंद्रजी. आपण यांना रात्री भेटलो होतो.
सुरुवातीला आपल्या इथे डायनिंग हॉल त्याच्याखाली आपण बनवलेला आहे.
हा,
इथे जेवण जेवणाची म्हणजे जेवणाची जागा आहे, ही जेवणाची जागा, आणि ह्याच्यावरून इथे विला आहे.
चला बाय. अरे वा, छानच आहे. विंडो दिलेले आहेत का?
हां, विंडो तीन बघ,
अरे वा, विंडो ज्या ठेवलेल्या आहेत त्या पण तिन्ही बाजूने आणि अशा मस्त मोठ्या मोठ्या आहेत.
प्रशस्त मोठे मग इथून तुम्ही तयार झालेले चिकू पण तोडू शकतात, असे एवढ्या जवळ चिकू वगैरे इथे आहेत.
हा हा हो, आरामात असे तयार झालेले आहेत ना.
हां
टीव्ही पण मस्त मोठा लावलेला आहे अगदी, फुल फॅमिली बसून एन्जॉय करू शकते असं आहे.
हां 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 असं. त्यानंतर इथे तीन तीन रूम आहेत, तीन बेडरूम आहे, ते पण मोठ्या मोठ्या आहेत, प्रशस्त.
आणि किती किती बेड आहे? अच्छा
प्रत्येक रूममध्ये टी व्ही आहे, ए सीसुद्धा आहे.
अच्छा, प्रत्येक रूम मध्ये
हां, प्रत्येक रूममध्ये. आणि नो कॉम्प्रोमाइज, एकदम क्वालिटी सगळं. वॉल वॉलड्रॉप आहे.
व्यवस्थित.
वॉलड्रॉपमध्ये प्रत्येक याच्यात रूममध्ये आपण तीन तीन ट्रॅव्हल्स वगैरे ठेवतो. इथे पण त्याला गॅलरी आहे बघा मोठी.
अरे वा, हम्म, किती छान, मस्तच. अच्छा, हा इथे पण बाल्कनी आहे वाटतं. नाही,
हां, इथे पण बघ, ही आणि ती एकच कॉमन आहे ते.
अच्छा
हिला तिथून ती जाते तिथे.
अच्छा, दोन्हीकडनं हे दिलेलं आहेत असं एक्सेस.
हां हां, दोन्हीकडे बरे आहे. आमच्या परीने जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
याला पण विंडो आहे, बाल्कनी आहे का?
मोठी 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 बाल्कनी आहे.
ओ वा वा, क्या बात आहे, मस्तच, खूपच छान.
हम्म.
इथून तर सगळंच दिसतं असं, छानच आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे मोठ्या फॅमिलीला यायचं असेल तर बेस्ट लोकेशन आहे.
हां, कुणाचा म्हणजे फॅमिली हे असेल, एखादा प्रोग्राम असेल, गेट टुगेदर असेल किंवा कोणाचा वाढदिवस असेल, तर तुम्ही इथे येऊन म्हणजे व्यवस्थित पंधरा माणसं, पंधरा सतरा माणसं ह्या विल्यामध्ये एकदम व्यवस्थित, एकदम छान राहू शकतो, रिलॅक्स एकदम.
गेट टुगेदर असेल, हा फॅमिली गेट टुगेदर असेल तरी पण मस्त आरामात येऊन आरामात राहू शकतात आणि असं रिलॅक्स होऊन अगदी. नाही, वेल फर्निश आहे सगळं. म्हणजे तुमचा हा विला पण वेल फर्निश आहे आणि जे कॉटेजेस आहेत ते वेल फर्निश आणि खूप छान केलेत अँबियन्स वाईज.
हम्म. हम्म.
जर इथे कोणाला यायचं असेल तर ह्याचे काय चार्जेस आहेत विलाचे?
चांगला तुम्ही ह्याचं कसं आपण वर्किंग डेला सेवन्टीन थाउजंड आणि त्यात डिनर, लंच डिनर वगैरे काही नाही, फक्त सेवन्टीन थाउजंड त्यांना द्या त्या भरायचे आहेत. आणि हॉलिडेला ट्वेंटी थाउजंड आणि सोमवार ते शुक्रवार सतरा हजार.
म्हणजे विथ मील की विदाउट meal?
नाही, without meal, without without meal twenty thousand विकेंडला, आणि एरवी सतरा हजार, सेवन्टीन थाउजंड असं आहे.
Without meal twenty thousand विकेंडला. अच्छा अच्छा, आणि एरवी Seventeen thousand. Okay, आणि इन्क्लुडिंग मील हवं असेल तर?
मग मीलचे वेगळे पैसे आहेत आपल्याला. लंच, डिनर दोन ब्रेकफास्ट आणि दोनदा चहा कॉफी. तर ह्या सब मिळून आम्ही अकराशे पन्नास रुपये पर पर्सन घेतो.
अच्छा.
हां, पण त्याच्यात मच्छी पण असेल, मटण लागलं मटण पण असेल, चिकन लागलं चिकन पण असेल. त्यांनी आधी आधी सांगावं की आम्हाला काय पाहिजे वगैरे.
काय काय पाहिजे ते.
हां, per person eleven hundred fifty. मग ते दहा वर्षाच्या वरील असेल तर, दहा वर्षाच्या खाली असेल तर दोन पोरं मिळून एक एक पकडतो आम्ही, हाफ पकडतो असं.
ओके ओके, हा पकडतात. ओके.
किलो तरी जमा केलं.
किती किती?
एक किलो.
एक किलो चिकू आजोबांनी जमा केलेत.
विचार आजोबांना किती आहेत.
किती चिकू जमा केले काका? हजारो लाखो. हे बघा पडलेले आणलेले आहेत ते.
सगळे पडलेले आणले.
आजोबा फुल तयारीमध्ये आहेत.
और ये मेरे पीछे लगी है.
नाही मला मला
दर आजोबांनी अख्खे कपडे काढले.
आजोबा, अरे आजोबा ऐसे
दर चालला आजोबा.
ये ना, ये ना.
थांब, मी त्या साईडने जाते, तिथे कमी दीप आहे.
जा ढकेल दे आजोबा को.
पहिले जाऊ देत आजोबांना. हळूहळू जा काका, थंड आहे पाणी.
ये देख.
आजोबा माझी माझी हाईट कमी.
नवरे जा लवकर, ती तशीच
गरज नाही पाण्यात वजन.
ए थांबा, नवलेश
मिळेल ना नाटक करतो.
हा चला, मैं आ रहा हूँ ना, चला.
थांब, तू तिथून उडी मार जा.
हा ते उदी मारतो, चल उदी.
थांबा आजोबा.
अगं पाण्यात गरज नाही, हलका होता.
ती काय कमीची नाही मिळत. नवलेश मामाला पाण्यात टाकल्याशिवाय ती काय.
ए ओए उदी मारतो, चल लवकर. काका दाखवा, हा इकडे येऊन दाखवा तिथे. वा काका, व्हेरी नाईस.
बापरे,
वा काका इकडे इकडे.
अरे वा
किती किती पाणी किती आहे बघा ना.
पाणी एवढंच आहे रे.
एवढंच आहे म्हणजे उभं राहतो कसं माहिती
वा, ओवी बघ किती मस्त आजोबा पोहतात.
हो हा
येतो की ना आजोबा? हा मग ये.
ओवी तेरे को मारो डायरेक्ट. One two three go.
अशी मारायची.
आई बकरा
हे थांब थांब थांब.
ये ना.
सोड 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 नवला सोड. अशी अशी
मैं आजाद हूँ.
ए, आजोबा, नवलेश मामा ये ना.
अशी अशी. अरे मी आहे ना.
अरे उई, आजोबा माझे केस नाही भिजवायचे.
अरे केस नको भिजू, खांद्यावर नाही का?
नवलेश मामा ये ना,
अरे नवलेश मामा कशाला पाहिजे?
ये ना प्लीज.
आता मी तुला उचललंय ना.
आजोबा तुम्ही
अगं उचललं ना आजोबांनी.
ओवे अब मैं जा रहा हूँ, बाय.
हो, मार मार पाय, हात मार.
सोड खांदा, पो आता पो.
हा चल बाजूला. हा चल चल चल, हात मार हात मार हात मार हात मार
अगं ओवी नाही पडणार.
पाणी किती आहे?
महाराज
मार ना हात. नाही
नाही सोडणार बेटा.
आजो विश्वास नाही आहे.
हा मार हात कोण मारणार?
अरे वा, सही सही.
ओवी बाई इकडे पाणी एवढं आहे.
किती वर्षानंतर पोहताय तुम्ही पाण्यात?
वीस पंचवीस
बापरे.
आ
वीस पंचवीस वर्षांनी.
पंचवीस वर्षानंतर पोहताय.
हो हो,
मजा येत असेल ना पण एवढ्या वर्षाच्या आठवणी जागा झाल्या.
माझ्या नातींनी जागे जाग्या केल्या.
हो वाह वाह वाह, क्या बात है.
वा, पंचवीस वर्षानंतर पोहतायत.
आ
चलो वन टू थ्री. कोण आया? कोण येते अगोदर?
धूप नीचे.
काका पाण्यातच आहेत अजून. हे बघ, ते अजून पाण्यातूनच येत आहेत. वा, आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
गार गार वाटतंय.
वा, काय ओवी पोहते. वा, जास्वंदीचं फुल बघा, सफेद जास्वंदी, छान आहे ओवी. हम्म. हे बघ किती मोठी तुळस आहे.
Wow.
मस्त आहे यार ओवी. ground of
Okay, so we have reached the ground of badminton.
ये. चला ओढणी बांधा, चला पटकन तयार. तिकडे क्रिकेट क्रिकेट खेळायला आहे ग्राउंड. बरोबर, दोनों उठा उठा के फेंक रहे हैं. हाँ, दोनों उठा उठा के फेंक रहे मिलके. वा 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 जी वा, खूप छान मेंटेन केलेलं आहे दादा. आणि तुम्हाला म्हणजे शेतीची आवड आहे का सगळी?
हां, मग पहिल्यापासून शेतीतच मला एवढी आवड की जेव्हा पोरं माणसं नोकरी शोधतात त्यावेळेस मी माझ्या स्वतःची परमनंट असलेली नोकरी सोडून मी शेतीकडे वळलो.
हा हा अरे वा.
हां, वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी मी नोकरी सोडली आणि शेती हाच माझा पूर्ण व्यवसाय समजून मी आमच्या बा ही सात आठ एकर वडिलोपार्जित जमीन होती, त्याच्यात चिकूची लागवड केली.
हा. अच्छा, आता आपल्या इथे काय काय आहे मग?
नारळ, चिकू, नारळ, आंबे, फणस, केळी.
चिकू आहे, फणस, केळी तर खूपच आहे. चिकू आणि केळी तर मला खूप दिसत मस्त अगदी.
हां, केळी. हां, आणि आपली ही एक बाग आहे, ही एकात्मक एकात्मिक शेतीची एक उदाहरण आहे.
अच्छा,
मला राज्य शासनाचे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. ते शेतीनिष्ठ शेतकरी सगळ्यात मोठा पुरस्कार तो मिळालेला आहे.
अरे वा,
त्यानंतर इतर खाजगी कंपनीचे वगैरे भरपूर पुरस्कार मिळाले. कृषी रत्नसुद्धा मिळाला, शेती कृषीभूषणसुद्धा मिळालेला आहे. असे बरेच पुरस्कारसुद्धा मला मिळाले आहेत.
कुणालाही आवडेल अगदी.
इंडोर गेममध्ये आपल्याकडे सध्या तरी हे आहे, चेस आणि कॅरम ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अजून आपल्याकडे अजून काही वाढवायची इच्छा आहे, हळूहळू वाढवूया.
अच्छा, जर इथे यायचं असेल आणि जर कोणाला बुकिंग करायची असेल तर नंबर कोणता आहे? तुमचा नंबर द्यायचा आहे
हां, माझा नंबर दिला बुकिंग डॉट कॉमला टाकला आहे किंवा बरेच बा ज्या मेक माय ट्रिप वगैरे अशा बुक हे आहेत ना, त्याला मी हे केलेलं आहे आमचं. आणि मला डायरेक्ट माझ्या नंबरवर, माझा नंबर आहे eight one four nine five nine double six eight two, Devendra Raut. तर तुम्ही डायरेक्ट
तर नंबर स्क्रीनवरती दिसत आहे, तर तुम्ही डायरेक्टली डायरेक्टली कॉल करून येऊ शकता.
डायरेक्टली कॉल करू शकता. हां.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजोबा, happy birthday to you.
आजोबा, आजोबा,
Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you आजोबा, हॅपी बर्थडे टू you.
आजोबा, आजोबा.
सिक्स्टी वन पूर्ण झाले, सिक्स्टी टू चालू झाले.
सिक्स्टी वन पूर्ण झाले, सिक्स्टी टू चालू झाले. क्या बात आहे.
आणि माझी अशी एक इच्छा होती कधीतरी पोहायला मिळावं, कधी मिळेल मिळेल काय माहीत नाही, पण माझ्या नातीने मला घेऊन आली इकडे रिसॉर्टला.
हा
आजोबा म्हणे स्विमिंग पूलमध्ये जायचं आणि एवढी थंडी,
हा
आणि माझी ही चाळीस पण मला पण नाही माहिती, चाळीस वर्ष चाळीस वर्षात लग्नालाच झाली, त्याच्या अगो- अगोदरपासून मी पो पोहायचं पोहायचं, त्याच्यानंतर हे पोहलो आता, म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर आता पोहलो माझ्या नातीसोबत.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप बरं वाटलं, मनाची इच्छा पूर्ण झाली नातीमुळे माझ्या.
चला, नातीमुळे माझ्या. आणि आज जेवणामध्ये काय काय आहे? सॅलेड आहे, लोणचं आहे, यामध्ये आहे भाकऱ्या, तांदळाच्या भाकऱ्या आहेत मस्त. बघा राईस आहे, तिखट डाळ आहे मस्त हे बघा, आणि पनीर मटारची भाजी, आणि इथे आहे फिश फ्राय. फिश फ्रायमध्ये आहे सुरमई, इथे आहे चिकनचा रस्सा. हो हो, आजही सुरमई फ्राय आहे मस्त. आणि गेस्टची बुकिंग कंटिन्यू चालूच असते. तर मंडळी तुम्हाला देखील जर इथे यायचं असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात अं, देवेंद्रजींना. तर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत येऊ शकतात, फ्रेंडसोबत येऊ शकतात. या आणि मजा करा, नक्की कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटूया. आणि मी तर हे म्हणेन की आपले एक मराठी बांधव आहेत, ते त्यांचा बिझनेस सुरू करू पाहतायत, पाठिंबा देऊया सगळ्यांनी मिळून. तुम्हाला दोघांना कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. आणि हे व्यक्ती अशी आहे की एकदम नम्रता आहे, म्हणजे तुम्ही कधी याल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल.
हं.
तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. टिल then हसत राहा, स्वस्थ राहा, खात राहा, पित राहा, मजा करत राहा. Bye bye.